jintur तालुक्यातील बोरी येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देश स्वतंत्र झाल्यानंतर राष्ट्रप्रेम निर्माण करण्यासाठी काम केले आणि ते आजवर चालूच ठेवले. संघामुळेच देशात स्थिरता आहे. संघाने कधीच जाती, धर्म आणि प्रांत यामध्ये भेदभाव केला नाही. केवळ राष्ट्रप्रथम हेच ध्येय घेऊन संघाने काम केले, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे उपेंद्र कौडगावकर यांनी केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने शनिवारी बोरी येथे आयोजित केलेल्या विजयादशमी उत्सवामध्ये प्रमुख वक्ते या नात्याने ते बोलत होते. सन्माननीय प्रमुख पाहुणे म्हणून रामगोपाल नवाळ, दत्तात्रय पानझाडे, डॉ. किरण बकान उपस्थित होते. शेजारील देशांची स्थिती पाहता आमच्या देशातील स्थिरता आम्हाला जाणवते. त्या देशांमध्ये संघ असला असता तर त्यांची ही स्थिती झाली नसती. भारतात संघ आहे म्हणून अशा परिस्थिती कधीच निर्माण होणार नाही, हे सर्वांनी लक्षात घेणे आवश्यक आहे. देशात प्रत्येक ठिकाणी संघाची शाखा आहे. याच शाखेच्या माध्यमातून संघ समाजात चांगले काम करीत आहे. शक्ती आणि संयम या दोन्हींचे एकत्र असणे हे समाजहिताच्या दृष्टीने आवश्यक आहे. संयम असेल तर शक्ती शोभून दिसते आणि शक्ती असेल तर संयम अधिक प्रभावी ठरतो, असे तालुका संचालक डॉ. किरण बकान यांनी सांगितले. रामगोपाल नवाळ म्हणाले की, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने मला विजयादशमी उत्सवास प्रमुख पाहुणे म्हणून बोलाविले. संघाच्या स्थितीने मी भारावून गेलो. मी बारकाईने संघाच्या गोष्टी पाहिल्या. लहान मुलापासून ज्येष्ठांपर्यंत सर्वच जण या मोठ्या संघटनेमध्ये आहेत. एक पिढी ते एक पिढीपर्यंत असा त्यांचा आत्तापर्यंत प्रवास राहिला आहे. मला खात्री आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा येणाऱ्या अनेक पिढींपर्यंत आणि दशकांपर्यंत असाच राहील. यावेळी गावातील नागरिक, व्यापारी, महिला, बालयुवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोज टाक, janshakti, jintur.